राज्याचे कणखर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी गेवराई विधानसभा मतदारसंघातील पूरग्रस्त भागाची आज पाहणी केली. गेवराई तालुक्यातील खामगाव, नागझरी, सावळेश्वर, माळसपिंपळगाव आणि गंगावाडी शिवारातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधून त्यांना धीर दिला. जय भवानी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अमरसिंह पंडित यांनी पूरग्रस्त भागातील नुकसानीचा तपशील माहिती अजितदादा पवार यांना दिली. आपल्या व्यस्त कार्यक्रमातून बीड जिल्ह्याचे पालक म्हणून अजितदादा पवार यांनी गेवराई विधानसभा मतदार संघातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून त्यांना धीर दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. नुकसानग्रस्त शेतकरी व ग्रामस्थ सरसकट नुकसान भरपाई देण्याची विनंती या निमित्ताने अमरसिंह पंडित यांनी त्यांच्याकडे केली आहे. याबाबत लवकरच महायुती सरकार निर्णय घेईल, असे पालकमंत्री अजितदादा म्हणाले. यावेळी शेतकरी वर्गातून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.